Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले नसते. Raj Thackeray Uddhav Thackeray विभक्त कशामुळे झाले? त्यांच्यामध्ये वाद कुणामुळे निर्माण झाले? किती वर्ष झाली उद्धव आणि राज एकमेकांचं तोंड बघत नाहीत. राजकीय शत्रुत्व होतो, कुठल्याही कौटुंबिक कार्यक्रमाला येत नाहीत, येत नव्हते. कार्यकर्ते विभागले, निवडणुकांमुळं पक्षांमुळं सगळं राजकारण विभागलं, परंतु एका कृतीमुळं राज आणि उद्धव एकत्र आले. त्याच्यासाठी एकोणीस वर्ष घालवावी लागली, जावी लागली. कौटुंबिक एक दोन कार्यक्रम सोडले तर हे दोघंही भाऊ कधीही एकत्र आले नव्हते. परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी भाषेच्या हितासाठी त्यांना एकत्र यावं लागलं. फक्त एका सरकारी अध्यादेशामुळं. एक सरकारी जी आर दोन भावाला एकत्र आणू शकला, तो मराठी भाषा वाचवण्यासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये जे सध्याचं वर्तमान सरकार काम करतंय त्या सरकारची ज्या काही कुरबुरी आहेत, महाराष्ट्राप्रती त्यांची जी सुडाची भावना आहे, हिंदी भाषा सक्तीची का करायची, हिंदी भाषेला इथली तिसरी प्रमाण भाषा का द्यायची, कारण उद्या महाराष्ट्रापासून मुंबई तोडायची, उद्या मराठी माणसांपेक्षा हिंदी भाषिकांची संख्या जास्त करायची, उद्या भविष्यामध्ये सरकारी असेल, निमसरकारी असेल किंवा सगळ्या प्रायव्हेटमध्ये सुद्धा हिंदी भाषिकांची संख्या घुसवायची आणि एक महानगरपालिकेसोबत उभा महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा, महाराष्ट्रातल्या नेत्याला सत्तेपासून लांब ठेवायचं, जे पक्षाचे किंवा नेत्यांचे लाचार असतील, लाचारी करतील, भले ते मराठी असतील परंतु त्यांचे तळवे हे सप्रमाण मानतील, अशांना जवळ करायचं आणि बाकीच्या सगळ्यांना लांब ढकलायचं. हा डाव मोडून काढण्यासाठी या मराठी विरुद्ध, महाराष्ट्राविरुद्ध खेळ करणाऱ्यांच्या विरोधात हे दोन ठाकरे एकत्र आले. पक्षाचा झेंडा नव्हता, संघटनेचा झेंडा नव्हता, विचारांचा झेंडा नव्हता, तिथं फक्त एकच वाक्य होतं, ते म्हणजे मराठी. आणि एक सरकारी जी आरने जर महाराष्ट्राचं चित्र बदललं गेलं असेल, महाराष्ट्राची भाषा बदलली गेली असेल, अर्थात सगळे एकमुखानं बोलत असतील, तिथं येणारे शेतकरी होते, तिथं येणारे संघटनेचे कार्यकर्ते होते, तिथं येणारे वेगळे वेगळे पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते होते, पण चर्चा होती ठाकरे नावाच्या ब्रँडची. काही जण म्हणाले ब्रँड हा वस्तूच असतो, बाजारातल्या व्यापाऱ्यांच्या त्या उत्पादन त्यांच्याकडे विक्रीला आलेल्या वस्तूचा असतो, परंतु त्यांना हे माहित नाही अगोदर त्याच ठाकरेंच्या पालखीचे जे भोई होते ते आज दुसऱ्याच्या पालखीचे भोई झाल्यानंतर ते आता ब्रँड बद्दल बोलायला लागले. म्हणजे हे किती खाल्लेल्या मिठाशी केलेली प्रतारणा आहे आणि प्रतारणा अशी सहज होत नाही, तर ती गद्दारी तर त्या ठिकाणी मिश्रित झालेली असते. आणि या महत्वाच्या मुद्द्यावर एका जी आर मुळे, एका देवाभाऊच्या भूमिकेमुळं, एका अनाजी पंतांच्या चालीमुळं जर दोन भाऊ एखाद्या राज्यातल्या एखाद्या शहरातले एकत्र येत असतील तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सगळ्या भावांनी सुद्धा विनाकारण ह्यांच्या पाठीमागं पळण्यापेक्षा एकत्र आलं पाहिजे आणि यांना स्वतंत्र चांगला पर्याय दिला पाहिजे. आणि ही भूमिका माझ्या मते महत्वाची वाटते, म्हणून या विषयावर बोलूया. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं विषय मराठी भाषेचा आहे. भाषा टिकली पाहिजे, तुम्ही आम्ही बहुभाषिक असलं पाहिजे, सगळ्या भाषा आले पाहिजेत, सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. पण जी भाषा जन्माला आलेलं मूल आपल्या आईच्या तोंडून ऐकतं, वडिलांच्या तोंडून ऐकतं, जी मातृभाषा असते ती भाषा विसरून कशी काय चालेल? ती भाषा सोडायची कशी? ज्या भाषेवर प्रत्येकाचं प्रेम असतं, खरं तर प्रत्येक भाषेवर प्रत्येकाने प्रेम केलं पाहिजे, परंतु मातृभाषा जसं आपण आपल्या आईला विसरत नाही, वडिलांना विसरत नाही, तसं भाषेला विसरता आलं नाही पाहिजे. आणि हे करून दाखवलं, हे टणकावून सांगून दाखवलं, राजकीय पक्षीय इतर अभिनिवेश बाजूला ठेवून जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हाडवैरी एकत्र येऊ शकतात तर बाकीच्यांचं काय? बाकीच्यांना कुठल्या त्या मापात आपण तोलायचं मोलायचं किंवा त्याच्यावर चर्चा करायची? परंतु मला दोन गोष्टी इथं, जरी दोन भाऊ एकत्र आले असतील, एका भावाला सत्तेतून पायउतार करत असताना एका भावाला मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवलं आणि ज्यांनी उतरवलं त्याच व्यक्तीच्या सोबत हाच दुसरा भाऊ ज्यावेळेस जातो त्यावेळेचा सुद्धा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या त्या लोकांच्या मनामध्ये जी चलबिचल सुरू होती, त्यावेळेची जी अस्वस्थता होती, आज सुद्धा कदाचित ही भाऊ एकत्र आल्यानंतर जी इतर पक्षाची सत्ताधारी मंडळी आहे त्यांच्या सुद्धा मनात काहूर माजलं असेल. सतत मोबाईलकडे हात जात असतील, करू का फोन, नका येऊ एकत्र, तुम्हाला आम्ही सत्तेचा वाटा देऊ वगैरे वगैरे, ह्या सगळ्या वल्गना झाल्या असतील. परंतु भाऊ भाषेसाठी एकत्र आले, भाऊ महाराष्ट्रासाठी एकत्र आले, भाऊ मराठी माणसासाठी एकत्र आले. आणि सगळ्यात महत्वाचं, दोघंही भाऊ हे मागचं जे झालं ते झालं, आता महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आले. इथंच याच मराठी या भूमिकेवर काही वर्णवर्चस्ववाद्यांची मक्तेदारी होती, ती मोडून काढत असताना जाती धर्माच्या भिंती सुद्धा इथं तोडल्या पाहिजेत. आम्ही जर मराठी भाषिक असू तर आम्ही सगळ्या जातीची माणसं एकत्र मिळून, भले आम्ही धर्मावर एकत्र येऊया, परंतु विचार माणसांचा करूया. हे ज्या राज्यकर्त्यांना ज्या लोकांना कळत नाही त्यांच्यासाठी सरकारनं वीस जूनला हा जो जी आर काढला आणि या महाराष्ट्रात जी चर्चा झाली, महाराष्ट्रामध्ये भाषेवर प्रेम असणारे आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रासाठी लढणारी ती सगळी माणसं एकत्र आली आणि ती म्हणली, होय आम्ही भाषेसाठी एकत्र येऊ, तुमच्या राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवा, आम्ही पण ठेवतो, मराठी माणूस म्हणून एकत्र येऊ. जर असं घडलं की हेच लोक उद्या सत्तेवर आली तर तीच मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतील. पण त्याच्या आतला जो माणूस आहे, ज्याला भाषा येते तो एक माणूस आहे, आणि ज्याला भाषा बोलता येते तोच माणूस जर भाषेवर प्रेम करत असताना पोटा पाण्याचा प्रश्न मिटू शकत नाही, त्याला जर बाहेर इंग्रजी बोलावं लागत असेल, हिंदी बोलावं लागत असेल, त्यांनी ती व्यावसायिक भाषा म्हणून शिकावं, काही अडचण नाही, सगळ्या भाषा आल्या पाहिजेत, अडचण नाही. परंतु त्याच भाषा बोलणाऱ्या मराठी भाषिक माणसाला कामधंदा सुद्धा मिळवून दिला पाहिजे, रोजगाराच्या संधी मिळवून दिल्या पाहिजेत, त्यांना वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात संधी आणि प्रतिनिधित्व आणि पाठिंबा दिला पाहिजे. यासाठी सुद्धा हेच आजचे रस्त्यावरचा संघर्ष करणारे भाऊ उद्या सत्तेत बसल्यानंतर महाराष्ट्राला विसरणार तर नाहीत ना? आणि त्यावेळेस तुम्ही आम्हीच चर्चा करू हा प्रश्न विचारून. आणि आपण सहज प्रश्न विचारत नसतो, आपला सवालच गल्लीपासून दिल्लीपर्यंत असतो, व्हाया मुंबई मार्गे असतो. त्या मुंबईतल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. परंतु एका कागदी अध्यादेशामुळं हे दोन भाऊ एकत्र आले, ही गोष्ट सामान्य नाही, हे लक्षात ठेवा. खरंय की नाही? तुमचं काय मत आहे नक्की सांगा. जय शिवराय.